काय झालं?
दोन महिन्याआधी लग्न झालंय माझं. बायको तिथे बसले, ती टॉर्चर करते की करू नका म्हणून.
नाही नाही. आणि आज मी आलेलो आहे थ्रिल फॅक्टरी मध्ये rishikesh मध्ये, जिथे की मोठ्या प्रमाणामध्ये बंजी जम्पिंग केली जाते. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, पूर्णपणे फ्री स्टाईल बंजी आहे आणि आज असंख्य लोक इथं आलेली आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सो पहिलं अं, जाणून घेऊ की त्यांना काय वाटतं. सर, काय सांगाल तुम्ही? बंजी जम्पिंग आज rishikesh मध्ये तुम्ही आलेला आहात आणि फर्स्ट टाइम बंजी करताय,
First time first time bungee jumping करतोय.
काय वाटतं? म्हणजे कसं काय एकदम आता हे पूर्णपणे अं, पन्नास फीटच्या वरती असेल.
हो, तर आता काय,
बोल. सरांना थोडंसं
आता काही नाही, आता मी एक्सायटेड आहे. मला लवकर जायचंय वरती आणि उडी मारायची आहे पहिलं.
सुरुवातीला काय होतं मित्रांनो, सुरुवातीला जे कोणी येतात ना त्यांचा प्रॉब्लेम होतो की आता आपण बंजी करणार आहे, म्हणजे एवढ्या फीट वरून उडी मारतात तर प्रॉब्लेम थोडं धडधड वगैरे काय नाही. कॅमेरा हे बघा, पूर्णपणे हा आठ- साठ फीट वरती आहे. आता ह्या वरती गेल्यानंतर साहजिक साहजिकच आहे की भीती थोडं वाटणार आहे. आता थोडासा चेहरा नर्वस आहे, नर्वस आहे, पण नंतरला बिफोर आणि आफ्टर आपण करणार आहे. आता बिफोर घेतोय, आफ्टर बघूया पूर्णपणे कशा काय प्रकार. आणि अजून एक अजून एक आहेत जे इथं आले येण्याच्या अगोदर फुल एक्सायटेड होते की आम्ही बंजी करू करू करू, त्यांच्याकडे पण आपण जाऊया. सो तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय सांगाल, तुम्ही का म्हणजे का घाबरला तुम्ही, म्हणजे अचानक असं काय झालं?
दोन महिन्याआधी लग्न झालंय माझं. बायको तिथे बसले, ती टॉर्चर करते की करू नका म्हणून.
नाही नाही, पण ऍक्च्युली बसमध्ये खूप एक्सायटेड मध्ये हेच होते, पण अचानक इथं आल्यानंतर काय झालं, म्हणजे ते थोडं भीती वाटले काय?
नाहीतर जिच्याबरोबर लग्न झालं ना त्याच्या पप्पांनी फोन करून जरा धमकी दिली. त्याच्यामुळे दोन महिने झाले लग्न होऊन, दोन वर्ष झालं, पुन्हा भेटूया आपण.
खरंच खूप अं, एकदम अं, बोलतात ना एक्सपिरियन्स. आपण अजून पण बघूया, इकडे तुम्हाला दाखवतो, लोक इकडे पूर्णपणे बसलेले आहेत. आणि हा समोर जो दिसतोय रजिस्ट्रेशन डेस्क. जर तुम्ही कधी आलात rishikesh मध्ये थ्रिल फॅक्टरीला नक्की व्हिजिट द्या. आणि इथं आल्यानंतर पहिलं तुमचं रजिस्ट्रेशन असतं, तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे. तुम्ही या. हे साधारणतः बंजीचे पूर्णपणे रेट आहेत इथे, हे रेट्स वगैरे. इथं आल्यानंतर तुम्हाला पहिलं काय करावं लागतं, स्वतःचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याच्यानंतर नाव, एज आणि तुमचं वेट, किती वेट आहे. इथं तुम्हाला मी सांगतो, जर कपल बंजी करायचं असेल तर कमसे कम तुम्हाला नव्वद के जी पाहिजे तुम्हाला वेट. जर नसेल तर दुसरा असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत बंजी जम्पिंगमध्ये. आणि एक म्हणजे फ्री स्टाईल बंजी, रेट तर भरपूर आहेत, पण पंचवीसशे मध्ये तुम्हाला ड्रोन, ड्रोन ड्रोन म्हणजे काय, तो समोर बघा तुम्हाला एकदम दाखवतो, तो ड्रोन दिसतोय वरती उडतोय तो. आता तुम-, आता आता लाईव्ह दाखवतो, लाईव्ह दाखवतो. आता उडी मारतायत, एक, अ, समोर आहे ते बघ, हाय केलेले ड्रोननी. आणि तुम्ही बघू शकता माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. चला हाय केलेले फायनली.
वन ती हा काय ड्रोन इकडे इकडे ड्रोन. वन एक one one two three start. बघा, हो वाव, हा एक्सपिरियन्स जर घ्यायचा असेल ना तुम्हाला तर खरंच तुम्हाला ऋषिकेश मध्ये यावं लागेल ह्या एक्सपिरियन्स साठी. आणि खरंच ऑसम एक्सपिरियन्स होता. परत तुम्हाला जर यायचं असेल तर असा एक्सपिरियन्स करावा लागेल.
चालू केला. आता आम्हाला तिकीट भेटले, आता आम्ही चाललोय वरती. आता एक्साइटमेंट तर खूप आहे. आता वर जाऊन बघू काय होत आहे. तर मी लवकरच वरून खाली आलो का तुम्हाला अपडेट देईन की कसं वाटलं कसं नाही ते. चलो चलो बाय.
चला आता जात आहे तिकडे, चला बाय बाय. आता बघूया काय होणार आहे.
बंजी जम्पिंग तर करत नाहीये, पण काय बंजी जम्पिंग टाइमपास तर काहीतरी झाला पाहिजे म्हणून मी खायचं मागवलंय. हे खातोय, खूप टेस्टी आहे. माझ्या बायकोने मला जायची परमिशन नाही दिली आहे, पण खायला मध्ये एक नंबर आहे, ती खाते. आता रडत होती, आता हसते.
तुम्ही काय सांगाल? जरा लवकर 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 बोला.
लवकर भाई, लाजू नको.
खाण्यामध्ये बिझी होते.
अहो येडेत.
खाते, खाल्ल्यावर तुम्हाला अपडेट देतो. मित्र गेला माझा, स्टे ट्यून. ए बाय, पैसे दिले तर जायचे.
ते इथे अशा प्रकारे सर्टिफिकेट भेटतात. जेव्हा बंजी केल्यानंतर आपल्याला हे असं सर्टिफिकेट वगैरे भेटतं. तर इथे सर्टिफिकेटची टीम वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज तुम्हाला एक सांगतो, जे मगाशी आपण बघितलेलं, कसा होता सर एक्सपिरियन्स?
खूप छान होता. माझी फर्स्ट बंजी होती आणि मला खूप बरं वाटलं. अं, छान वाटलं, खूप छान वाटलं मला. आणि ही माझी सर्टिफिकेट आहे. थोडी भीती वाटली पण एकदा उडी मारल्यावर काय वाटलं नाही, खूप छान वाटलं आणि एक्सपिरियन्स खूप छान होता.
चला मग आता आपण सर्टिफिकेट घेतलेले आहे आणि आता दाखवूया गर्दी किती लोकात. या लवकर, तुम्हाला मी दाखवतो पूर्णपणे. माझ्या पाठोपाठ या, तुम्हाला मी सर्व सेवा करतो. आणि पूर्ण मी माझ्या पूर्ण पाठ मगाशी आपण जे केलं होतं ते पूर्णपणे आता हाच आणि मगाशी काहीच गर्दी नव्हती, आता पूर्णपणे सांगतो तुम्हाला. व्हिडिओ तिकडे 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 समोर. आता मगाशी काहीच गर्दी नव्हती, आता पूर्णपणे बघायला. आणि माझ्या पाठीमागं आज प्रचंड अशी गर्दी इथं वाढलेली आहे पूर्णपणे. आणि खरंच एक्सपिरियन्स छान होता, चांगलं वगैरे बघण्यासारखे वगैरे. पुन्हा एकदा पुन्हा भेटूया आपण नवीन ठिकाणी. बाय.